बापरे, हा पाटील कुठं गेलाय काय माहिती, कसा असेल काय माहिती बाबा, म्हातारा आहे का तरुण आहे काय माहिती.
अरे.
तू कुठे चालली?
अगं इकडे रानात चालले होते मी.
हा का?
हा.
काय पिशवी वगैरे काही नाही घेतली?
अगं नाही, पुढं घेऊन गेलेले आहेत.
हा का?
हा, मी फक्त चालले आपली पाठी मागून.
ओके.
आपलं घर सोडून आल्यावरती कसं वाटतंय ग?
हा ना, आपलं ते आपलंच घर असतं आईचं.
हा हा ना.
तुला कसं वाटतं ग?
मला तर पहिले अजिबात चांगलं वाटलं नव्हतं बघ.
मग?
मला करमतच नव्हतं इकडं आले तर, आईचं घर सोडून आले तर.
हा का?
हम्म.
मलाही आता म्हणजे थोडं थोडं करमत, अगोदर नव्हतं करमत.
हा ना.
हम्म. मी गावी तसं खूप सुनसून आहे ना.
हा. हम्म. सगळे ज्याच्या त्याच्या कामावर जातात ना ग, त्याच्यामुळं.
हा.
आणि
तू काय करत असते दिवसभर?
देवबेव झाले का? हा झाले?
हा हो. हा.
म्हणजे तुम्ही देवाला सगळीकडे जाऊन आले?
हो.
अगं आणि मग तू मी इथं गावातल्या मेन माणसाला भेटली का नाही?
मेन माणसाला मी सर्व मंदिरात पाया पडून आले.
अगं जसं लग्न झाल्यावर देवाच्या पाया पडतात का, तसंच इथल्या गावात आहे का, लग्न झालं ना एकदा पाटलाला जाऊन भेटलंच पाहिजे, ह्या गावचं पाटील.
हा. पाटील?
हा. अगं ते आहेत ना लई चांगली काम करतात बघ.
हा का?
हा, या गावसाठी, ज्यांचं लग्न होईल ना त्यांच्यासाठी आणि त्या बाईसाठी, सगळ्यांसाठी ना असं चांगलं काम करतात.
मग तो देव माणूसच आहे का?
हा, म्हणून तुला मी म्हणलं जसं लग्न झाल्यावर देव करतो ना आपण, तसं लग्न झालं की एकदा पाटलाला जाऊन भेटलं पाहिजे बघ.
अच्छा. पण माझे मिस्टर काय बोलले नाहीत पाटलांविषयी.
ते काय म्हणले नाही का?
नाही.
अगं त्यांच्या लक्षात राहिलं नसेल गडबडीत बघ.
हा का?
हा.
बर, मग तू भेटवती का?
हम्म. हा, मी तुला सांगते ना, फक्त आता मला रानात जायचंय ना, तर तू एक काम कर, ते आपलं रोडच्या कडेला वावर नाही का, एकदम आता इथून सरळ पुढे गेलीस ना, रोडच्या कडेला रान आहे बघ.
हा. ते ऊस वगैरे आहे.
हा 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 हा.
हा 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 हो.
त्या रानाच्या तिथं जा, मग तिथं पाटील असतीलच, आणि नसले तर मी पाठवून देते की त्यांना.
हम्म. हा का?
हा.
पण खरंच देव माणूस आहे.
होय ग.
हा, मग मला भेटलं पाहिजे. Thank you. हो.
चालतंय, मी जाऊ का?
हो
तू तिकडे जा, मी जाते.
हो, चल बाय.
हा चल बाय. झाली बाई एकदाची कामं, आता राहिलं फक्त रानातलाच, तेवढं झालं म्हणजे झाले मोकळे.
नमस्ते पाटील.
अरे नमस्ते, बोल.
पाटील,
हा,
तुम्ही सांगितले तसं केलंय मी, तिला सांगितलंय मी.
लक्षात ठेवलंयस का तू?
लक्षात ठेवलंय का? मला कशाला लक्षात ठेवायला लागतंय? मी सांगितलंय सगळं, तुम्ही जे म्हणले होते ना तसं केलंय मी.
आपण तू केलंय खरं आहे, पण नेमकं तेवढं व्हायला बी पाहिजे ना.
कसं नाही होणार?
तुझं काय खरं आहे? तू आता सांगून जाशील आणि मी तिथं एकटा रिकामा उभा राहायचं, काय उपयोगाचं?
तुमच्या आधी मी तिला तिथं पाठवले, तुम्ही आता गेले ना ती तुम्हाला भेटन तिथं,
हा, आणि जर नाही भेटली तर तुला तर माहित आहे.
मला माहिती आहे.
हा,
आणि ती ह्या गावात नवीन आहे, तिला काही माहित नाही, ती येणार तिथं बरोबर. तुमचं काम केलंय मी आता, आता इथून पुढं तुम्ही माझ्या संसारात ढवळाढवळ नाही करायची.
पण तू लय शहाणी आहेस, मला माहित आहे. जर काय तिथं नसली तर मग अजून पुढचं तुला माहितच आहे.
तुम्हाला मी म्हणले ना आता पाठवलंय मी तिथं, तुम्ही माझ्या संसारात परत अजिबात इकडची काडी इकडं तिकडची काडी इकडं करायची नाही, असं करायचं नाही अजिबात.
हा, एवढं नको मला सांगू काय, फक्त नुसतं सांगायचं निघून जायचं. जर झालं मी आहे आणि तू पण आहेस. तुझ्या संसारात काय करायचंय ते मला पक्क माहित आहे.
पाटील, तुम्हाला सांगितलं ना तुमचं काम मी केलंय, आता तुम्ही माझ्या नादी नका लागू बरं.
आणि नादी लागायला काय मग एवढे दिवस काय झालं सांगायला तिला? हा, लग्न होऊन किती दिवस झालं ती आलेली?
हे बघा, मी आधी पण प्रयत्न करत होते, आता मला ती सापडली तावडीत, मी आता सांगितले.
हा, तुझे प्रयत्न एवढे दिवस लागतात हे मला माहित नव्हतं. जेव्हा तुझ्यावर वेळ आली की लगेच प्रयत्न करत बसती का?
बरं पाटील, माझ्या आता नादी नका लागू.
लय हात जोडू नको, इथं लोक बघतील येता जाता. माझी काय आहे का नाही तेवढी राहिलेली तेवढी घालून टाकायची आहे का?
हा बरं, मी पाठवलंय, परत आता माझ्या नाका नादी लागू, जाते मी.
जा बघू की आता काय करते काय नाही. ती सांगितलंय खरं तिनं, मी पण बघत असतो. आणि जर नसली मग तिचं आणि मग तिच्या संसाराचं.
बाई, हा पाटील केव्हा यायचा? कसलाही देव माणूस आहे, पण केव्हा यायचा काय माहिती. आले मी गाठ घ्यायला, पण हा पाटील नाही कुठं भेटत. बापरे, हा पाटील कुठं गेलाय काय माहिती.
कसा असेल काय माहिती बाबा, म्हातारा आहे का तरणा आहे काय माहिती.
अरे नमस्कार नमस्कार, कशा?
आपण कोण?
अहो मी गाजरे पाटील. एवढं लांब कशाला, अलीकडे आहे की?
हा, तुमचीच गाठ घ्यायला आले होते.
मग एवढं घाबरताय कशाला? हा, मी काय भूत फीत आहे का काय? सावकाश सावकाश.
अहो तुमच्या पाया पडून जावं म्हणलं होतं.
अरे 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 अरे, पाया पडायचं नसतं. पाया पडायला कशाला पाहिजे? का देव आहे होय?
अहो तुम्ही देव माणूसच आहे असं म्हणून मी तुमच्या पाया पडायला आले.
हा, देव माणूस म्हणजे देवासारखी कामं करतो, पण मी माणूसच आहे.
हा तेच.
हा, आणि तुम्ही पण माणूसच आहात की.
हा हो हो.
असं घाबरायचं नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही. इकडे बघा, इकडे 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 असं तोंड करायचं, एवढं खाली मान घालायची बी नाही.
हा हा बोला ना.
आपल्यापाशी आतापर्यंत कोणी घाबरलेलं नाही, मग आता तुम्ही कशाला घाबरायला पाहिजे?
नाही, तुम्ही देव माणूस आहे ना.
देव माणूस आहे, देवासारखीच कामं करतोय, सगळ्यांच्या मदती करतोय, सगळ्यांना हवं नाही तेवढं काय असेल तेवढं देतोय, पाडतोय, ठेवतोय, सगळं काय करतोय. पण तुम्हाला एवढं घाबरण्यासारखं काहीच धरायचं नाही, सरळ बिनधास्त बोलायचं.
मी म्हणलं माझे मिस्टर नाहीत, मी तर पाया पडून जावं म्हणून मी तुमच्या पाया पडायसाठी आले.
हा,
असं तर तुम्ही देव माणूसच आहे ना.
कशाला 10 वेळा देव माणूस देव माणूस म्हणताय? आपलं माणूस माना की, म्हणजे आपल्या गावातलं माणूस, गावातलं माणूस आपलंच असतंय का नाही?
हा हो हो.
आणि मग त्याला देव माणूस कशाला म्हणायचं? हा, आणि मग सांगितलं का तो घाबरायला काय झालंय? तुम्ही असं सरळ थांबा, सरळ व्यवस्थित माझ्याकडे बघा, कसा दिसतोय, घाबरण्यासारखा आहे का मी?
नाही नाही
मग कशाला घाबरायचं? हा, एवढं चांगलं व्यवस्थित. अरे अहो काय मी करत नाही, आपल्या गावातल्या माणसाचं असतं ना, मग त्यांना मी हात लावतो, सांगतो, बोलतो सविस्तर. हा बोला की.
काय नाही.
हा, लय घाबरताय बाबा तुम्ही. तुम्हाला तिनं सांगितलं नाही का? हा
मी येते उद्या, उद्या भेटते तुमच्याशी.
काय?
येऊ का?
अहो ऐका एक मिनिट, आपल्याला आहे ना जे काय आहे ते आपल्याला पुढचं करायचंय अजून, आणि करू ना.
हा करू ना. हा
आणि मग ती आपली सीमा आहे का नाही, ती मस्त सीमा ओलांडायची.
हो हो. पाटील येते मी.
हा, एक मिनिट, एक मिनिट, इकडे ये.
आओ पाटील येते मी.
कुठं येते? हाय की इथंच. अरे काय घाबरायचंय? हे बघ,
पाटील येते मी.
हाय का?